सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा विषय आरोग्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. तुमच्या माझ्या अगदी जवळचा विषय आहे. तो म्हणजे आपण घरात कोणतं तेल वापरतो. तेलाने अनेक समस्या सोडवल्या जातात आणि तेलाने अनेक समस्या निर्माण देखील होतात. यावर बरंच संशोधन गेल्या 10 वर्षात झालं आणि त्यातून अनेक नवनवीन गोष्टी समोर येऊ लागल्या आहेत. कुठलीही वस्तू जास्त प्रमाणात वापरली जाणं हे आरोग्यासाठी घातकच आहे. तसंच तेल देखील जास्त प्रमाणात वापरलं जाणं हे आरोग्यासाठी घातक आहे. परंतु योग्य प्रमाणात तेल वापरायला काही हरकत नाही. तेल वापरताना कमीच वापरायचे हे आपण कायम लक्षात ठेवायचे. तेलाने भरपूर प्रमाणात कॅलरीज आणि ब्लॉकेजची समस्या निर्माण होते. त्यामुळे कुठल्याही भाजीत तेल वापरताना हे ते निम्म म्हणजे 1 चमच्याच्या ऐवजी अर्धा चमचा इतकंच वापरा. डीप फ्राईड आयटम्स म्हणजे तळलेले पदार्थ जितके कमी करता येईल तितके कमी करा. सहसा स्वयंपाकघरात बघायला गेलं तर आपल्याकडे रिफाईंड ऑइल्सचा वापर जास्त केलेला दिसतो, कारण आपल्याकडे जो पदार्थ बाहेरून दिसायला चांगला आहे त्याच्याकडे लोक जास्त आकर्षिले जातात आणि रिफाईंड तेल्स हे दिसायला अतिशय सुंदर दिसत असल्यामुळे आपण मॉलमध्ये गेलो तर त्या तेलाकडे, तेलाच्या बाटलीकडे पटकन आकर्षिले जातो आणि त्या बाटल्या आपण घरात आणतो आणि वापरतो. परंतु हे रिफाईंड तेल आरोग्यासाठी अतिशय घातक आहे, कारण उच्च तापमानावर तापवून मग हे तेल काढलेलं असतं. त्या तेलाचा वास येऊ नये याकरता त्यात वेगवेगळे केमिकल घातलेले असतात. हेक्झेन सारखं केमिकल त्याच्यामध्ये ऍड केलेलं असतं, जे पेट्रोलियम बाय प्रोडक्ट आहे आणि असे पदार्थ त्यामध्ये घालून ब्लिचिंग प्रोसेस करून मग त्या तेलाला सुंदर बनवलं जातं. आणि हे असं सुंदर तेल आपण घरी आणतो म्हणजेच आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्या आपण पैसे देऊन विकत घेत आहोत. तर प्रथम म्हणजे रिफाईंड तेल वापरणं हे अतिशय चुकीचं आहे. रिफाईंड तेल स्वयंपाकघरात वापरू नका. बाटली तुमच्या घरात तेलाचा डबा किंवा तेलाची बॉटल असेल तर त्यावर आवर्जून जाऊन चेक करा की ते तेल रिफाईंड तेल तर नाही ना. आता रिफाईंड तेल वापरायचं नाही हे तर तुम्हाला कळलं, तर रिफाईंड तेल वापरायचं नाही मग कुठलं तेल वापरायचं? तर cold pressed oil, wood pressed oil हे ऑइल वापरण्यासाठी उत्तम आहे. जे तेल मेकॅनिकली एक्स्ट्रॅक्ट केलं जातं त्याच्यामध्ये कुठलीही हिटिंग प्रोसेस, ब्लिचिंग प्रोसेस किंवा केमिकल्स वापरले जात नाही, तर मेकॅनिकली प्रेस करून ते ऑइल सीड्स मधून बाहेर काढलं जातं. असं Cold pressed oil, wood pressed oil, लाकडी घाण्याचं तेल, कच्च्या घाण्याचं तेल हे उत्तम समजलं जातं. तर या तेलांमध्ये मग परत कशाचं तेल वापरायचं हा एक मोठा प्रश्न आहे. संशोधनातून असं समोर आलंय की शेंगदाणा तेल वापरण्यापेक्षा खोबऱ्याचं तेल वापरलेलं हे कधीही चांगलं आहे. खोबऱ्याच्या तेलामुळे तुमचा रक्तप्रवाह सुरळीत राहतो, तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्स सारखे आजार होत नाहीत आणि कोलेस्ट्रॉल वाढण्याचा धोका 50% इतका कमी होतो. त्यामुळे खोबरेल तेल वापरणं, कच्च्या घाण्याचं खोबरेल तेल वापरणं हे बेस्ट आहे. खोबरेल तेल वापरणं शक्य नसेल तर मोहरीचं तेल वापरणं बेस्ट आहे. मोहरीचं तेल वापरणं शक्य नसेल तर तिळाचं तेल वापरलं तरी देखील चालेल. हे कच्च्या घाण्याचं तेल किंवा कोल्ड प्रेस्ड ऑइल दिसायला रिफाईंड तेला इतकं आकर्षक दिसत नसेल, परंतु ते आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर जास्त आहे, नक्कीच जास्त फायदेशीर आहे. बीपी, डायबेटीस, हृदयविकार यासारखे आजार टाळायचे असतील तर रिफाईंड तेलाचा वापर प्रथम लगेच थांबवून तुम्ही कच्च्या घाण्याचं तेल किंवा कोल्ड प्रेस्ड ऑइल वापरायला ताबडतोब सुरुवात करा. एवढंच मला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. असेच आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती देणारे व्हिडिओज मी बनवत असते. या चॅनलवर असेच आरोग्यविषयक माहिती देणारे अनेक व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतात. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.